तर नमस्कार मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक नवीन IPO ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे, जो तुम्हाला अगदी मालामाल ह्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, डिफेन्स सेक्टरने ह्या वर्षामध्ये कसे रिटर्न्स दिलेले आहेत हे मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. हजारो टक्क्यांचे रिटर्न्स देऊन त्यांच्या इन्व्हेस्टर्सना मालामाल करणारं डिफेन्स सेक्टर ह्या ठिकाणी ह्या वर्षी सिद्ध झालेला आहे. पण मित्रांनो, हा जो IPO आहे तो सुद्धा डिफेन्स सेक्टरशीच रिलेटेड आहे आणि हा तुम्हाला मल्टीबॅगर रिटर्न्स ह्या ठिकाणी देऊ शकतो. हा एक SME IPO असेल आणि जो तुम्हाला 100% जास्त रिटर्न्स मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये देऊ शकेल असं मला या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो, हा IPO कोणता, ही कंपनी कोणती आहे त्याविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याचे तुमच्या सर्वांशी मला एक तक्रार आहे मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही यार. सो असं कसं चालेल? सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या भावाला सुद्धा प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो स्टॉक किंवा मित्रांनो ती कंपनी कोणती आहे. अर्थातच त्याला स्टॉक म्हणणं चुकीचं आहे, कारण अजून तो लिस्ट व्हायचा आहे. सो ती कंपनी कोणती आहे बघा, त्याचं नाव आहे Tech Era Engineering Limited IPO. So मित्रांनो, आता ही कंपनी काय करते, जे आपलं डिफेन्स सेक्टर आहे त्या डिफेन्स सेक्टरला जे काही मटेरियल्स आहेत ते प्रोव्हाइड करण्याचं काम या ठिकाणी करते. आता मटेरियल्स म्हणजे नेमकं कोणतं, प्रिसाईज टूलिंग मटेरियल्स किंवा प्रिसाईज टूलिंग अँड कॉम्पोनंट्स. म्हणजे आता प्रिसाईज टूलिंग म्हणजे काय असतं बघा, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जे काही असे इक्विपमेंट्स असतात ज्यांच्यावर एकदम बारीकीने काम करावं लागतं, खूप बारीकीने ह्या ठिकाणी वर्क करावं लागतं, असे जे काही कॉम्प्लिकेटेड मटेरियल्स आहेत ते बनवून डिझाईन करून ते प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता ह्या कंपनीच्या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. अशा पद्धतीचे जे काही कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर असलेले एक मटेरियल्स आहेत किंवा पार्ट्स आहेत, ठीक आहे, एअरफोर्सला लागणारे म्हणा किंवा डिफेन्स सेक्टरला लागणारे, ते बनवून प्रोव्हाइड करण्याचं ह्या ठिकाणी काम कंपनी करते. आता मी कोणता इंजिनियर नाही आहे, त्यामुळे मला ह्याबद्दल जास्त माहिती नाही आहे, पण जितकी माहिती मला मिळाली मी तुम्हाला सांगण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता बघा, डिफेन्स सेक्टर, एरोस्पेस असेल, ओके, त्याच्यानंतर एअरक्राफ्ट असेंबलसाठी जे काही टूल्स वगैरे लागतात ते प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. अर्थातच धमाकेदार IPO असणार आहे मित्रांनो. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो IPO आहे तो ओपन कधी होणार आहे? ओपन होईल मित्रांनो 25 सप्टेंबरला, म्हणजे आजच मित्रांनो ह्या ठिकाणी IPO open झालेला आहे आणि 27 सप्टेंबरपर्यंत म्हणजे शुक्रवारच्या दिवसापर्यंत तुम्ही काय करू शकता, ह्या IPOसाठी अप्लाय करू शकणार आहात. आता लिस्टिंग डेट कधी असणार आहे मित्रांनो, 3 ऑक्टोबरला लिस्टिंग डेट होईल आणि अर्थातच धमाकेदार लिस्टिंग होईल असं ह्या ठिकाणी माझं म्हणणं आहे, कारण खूप चांगला रिस्पॉन्स या IPOला ह्या ठिकाणी मिळू शकतो. आता मित्रांनो आपण पाहून घेऊया की ह्याची जी काही लॉट साईज आहे आणि त्याचबरोबर जे काही बिडिंग प्राईस जे असणार आहे ते ह्या ठिकाणी काय असणार आहे. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हा एक SME IPO आहे, म्हणजे 10-15 हजारमध्ये काम चालणार नाही. मिनिमम मित्रांनो 1.5 लाख रुपये जर खिशात असतील तरच ह्या IPOसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आता बघू शकता 75 रुपये ते 82 रुपये ह्या ठिकाणी प्राइस बँड असेल. 1600ची ह्या ठिकाणी काय असणार आहे, शेअर्स लॉट असणार आहे. म्हणजे टोटल जी इन्व्हेस्टमेंट असेल ती साधारणतः 1,31,000च्या आसपास असेल. मी राऊंड फिगर पकडून सांगतोय, इतकी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला ह्या ठिकाणी SME IPOमध्ये करावी लागणार आहे. आणि लिस्टिंग कुठे होणार मित्रांनो, फक्त NSEवरती ह्या ठिकाणी जी लिस्टिंग होणार आहे.
BSEवरती हा स्टॉक लिस्ट केला जाणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता चला, आता आपण ह्याचे इतर फंडामेंटल्स पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. अर्थातच फंडामेंटल्ससुद्धा चांगले असतील असं मला ह्या ठिकाणी वाटतंय, सध्या तरी वाटतंय. आता तुम्ही बघू शकता कंपनी मित्रांनो जे काय आहे रिव्हेन्यू जो आहे तो कंपनीचा कंटिन्युअसली आपल्याला वाढताना दिसतोय 2022पासून ते मार्च 2024पर्यंत. जर तुम्ही रिव्हेन्यू बघितलात 7 कोटींवरून डायरेक्टली 39 कोटी ह्या ठिकाणी रिव्हेन्यू वाढलेला आहे गेल्या 3 वर्षामध्ये. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रॉफिटसुद्धा खूप चांगले वाढलेले आहेत. अर्थातच कंपनीने एक लॉस केलेला होता 2022 साली 6 कोटींचा लॉस केला. त्यानंतर पुढील वर्षी 2023मध्ये 1 कोटी 31 लाखांचा प्रॉफिट आणि आता 4 कोटी 82 लाखांचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनी केलेला आहे. आता जर तुम्ही रिझर्व्स बघितले मित्रांनो तर 3 कोटी 76 लाखांचे रिझर्व्स आहेत कंपनीकडे आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज बघितली तर अर्थातच कर्ज थोडीशी जास्त आहेत कंपनीवर, 14 कोटींची कर्ज ह्या ठिकाणी कंपनीवर आहेत. सो फंडामेंटल मला असं वाटलं होतं की अपेक्षा होती की हे जे फंडामेंटल्स आहेत ते चांगले असतील, पण ठीक आहे, फंडामेंटल्स ह्या ठिकाणी थोडेसे आपल्याला वीक वाटतात, पण हरकत नाही. फंडामेंटल जरी वीक असेल पण IPOसाठी सबस्क्रिप्शन जर चांगलं झालं तर डेफिनेटली स्टॉक काय करतो, चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करतो. आता तुम्ही बघू शकता प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन किती असणार आहे, 12.45% पॅट मार्जिन ह्या ठिकाणी आहे, जे खूप चांगलं ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सो फंडामेंटल तर मित्रांनो स्टॉक खूप जास्त काय पॉझिटिव्ह आहे. आता आपण थोडंसं ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. आता माझी जी काही एक्सपेक्टेशन होती ती एक्सपेक्टेशन इतकी काही जास्त फुलफिल होताना दिसत नाही आहे, पण आता प्रीमियम जो आहे तो 24% चालू आहे, म्हणजे 24% अराउंड आपल्याला लिस्टिंग डे दिवशी ह्या ठिकाणी काय पाहायला पण मिळू शकतात, रिटर्न्स पाहायला मिळू शकतात. म्हणजे 102वरती याची काय होऊ शकते, लिस्टिंग होऊ शकते. पण अर्थातच मित्रांनो अजूनही 2 दिवस आहेत, गुरुवार आणि शुक्रवारचा दिवस असेल तर त्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी अचानक सबस्क्रिप्शन वाढू शकते. आता सबस्क्रिप्शनचा डेटा जर मित्रांनो बघितला तर पहिल्या दिवशी किती सबस्क्रिप्शन झालेले आहे ते थोडंसं बघण्याचा आपण ह्या ठिकाणी प्रयत्न करूया. सो मित्रांनो बघा, पहिल्या दिवशी ह्या ठिकाणी अराउंड 2 पटीने ह्या ठिकाणी सबस्क्रिप्शन झालेले आहे, म्हणजे जितके स्टॉक्स आहेत त्याच्या 2 पटीने ह्याला काय आलेले आहेत, ह्याला म्हणू शकता तुम्ही ॲप्लिकेशन्स आलेले आहेत. सो अर्थातच सबस्क्रिप्शन इतकी जास्त काही स्ट्रॉंग नाही आहे, पण अजूनही 2 दिवस आहेत, त्यामुळे आपण काय करू शकतो, एक चांगली सबस्क्रिप्शन ह्यामध्ये एक्सपेक्ट करू शकतो. आणि मित्रांनो हा एक SME IPO आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये मोठी लागणार आहे, छोट्या इन्व्हेस्टमेंटपासून काम होणार नाही आहे. सो मित्रांनो जरी लिस्टिंग ह्याची स्ट्रॉंग नाही झाली तर मला वाटतं लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक काय करू शकतो, एक चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो, असे या ठिकाणी सध्या काय दिसत आहेत, संकेत दिसत आहेत. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.